धाराशिव जिल्ह्यातील कळंब या ठिकाणी सध्या एक भव्य दिव्य असा गृहप्रकल्प उभारतोय. या गृहप्रकल्पामध्ये एकूण 40 बंगले आणि 105 फ्लॅट असं या गृहप्रकल्पाचं स्वरूप आहे. या गृहप्रकल्पाला आज भेट दिली असता या ठिकाणी अत्यंत सुंदर, नयनरम्य आणि मनाला लोभस वाटेल असं दृश्य दिसलं. या ठिकाणी असणारे अंतिम NA layout, अधिकृत बांधकाम परवाना, 30 फुटी सिमेंटचे रस्ते, अंडरग्राऊंड नाली व लाईट, त्यासोबतच भव्य ओपन स्पेस आणि त्यासोबतच होऊ घातलेलं गार्डन, एंट्रीला सुंदर अशी कमान, अशी अनेक वैशिष्ट्यपूर्ण या गोष्टी या गृहप्रकल्पात दिसून आल्या. तर फंक्शन हॉल, स्विमिंग टँक आणि जिम या सुविधा देखील उपलब्ध होणार आहेत. या गृहप्रकल्पातील बंगले नेमके कसे आहेत हे पाहण्यासाठी आपण एका बंगल्याची पाहणी आज करणार आहोत. 40 बंगल्यांची रचना एकसारखी असली तरी घेणाऱ्या व्यक्तीच्या गरजेनुसार अंतर्गत काही बदल देखील या बंगल्यामध्ये दिसून येतील. मात्र सर्वसाधारणपणे अशाच पद्धतीचे जवळपास बरेचसे बंगले या ठिकाणी दिसून येतात. या घराची अंतर्गत रचना नेमकी कशी आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहू मग स्वप्ननगरीतील हा स्वप्न पूर्ण करणारा बंगला. आपण या बंगल्यात एंट्री केल्यानंतर आपल्याला एक मोठी गाडी पार्किंग करता येईल. त्यासोबतच 3 ते 4 टू व्हीलर देखील पार्किंग होऊ शकतील एवढी मोठी जागा आहे. त्यासोबतच बाजूनं पाठीमागे जाण्यासाठी देखील हा रस्ता आपल्याला दिसून येतो आणि एवढा ओपन स्पेस असल्यामुळं खेळती हवा व प्रकाश देखील चांगल्या पद्धतीचा दिसून येतो. या बंगल्यात प्रवेश करतानाच आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आतमध्ये जाऊया. तर हा आहे या बंगल्याचा हॉल. या हॉलची रचना 18 बाय 12 या साईजमध्ये आहे आणि हा हॉल सर्वसाधारण कुटुंबासाठी पुरेसा आहे. त्यासोबतच हे ग्राउंड फ्लोअरवरचे बेडरूम आहे. या बेडरूममध्ये त्यांच्या गरजेनुसार एक अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तर हे आहे ग्राउंड फ्लोअरवरचे किचन. अत्यंत साधे, परंतु या किचनला फर्निचर केलं जाईल त्यावेळेस आणखीनच हे किचन चांगले दिसून येईल. तर हा आहे ग्राउंड फ्लोअर. या ठिकाणी 1 BHK आपल्याला दिसून येईल. त्यानंतर आता आपण पहिल्या मजल्यावरती जात आहोत. पहिल्या मजल्यावर देखील हा हॉल आहे आणि याची देखील साईज खालच्या हॉलप्रमाणेच आहे. तर हे वरच्या मजल्यावरचं बेडरूम आहे. या ठिकाणी देखील एक अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि वरच्या मजल्यावर देखील एक किचन आहे. आपण पाहू शकता की या दोन मजल्यावर दोन 1 BHK अशी या बंगल्याची रचना आहे. आता काही जणांनी फॅमिलीमध्ये किती लोक आहेत त्यानुसार व त्यांच्या आवश्यकता व गरजेनुसार या बंगल्याची रचना ठेवलेली आहे. काही जणांच्या घरामध्ये केवळ एकच किचन आहे तर 3 बेडरूम आहेत.
ही आहे वरच्या मजल्यावरील गॅलरी. या ठिकाणी आपण पाहू शकता की समोरचं दृश्य या ठिकाणाहून खूप छान दिसतंय. अशा पद्धतीने या बंगल्याची अंतर्गत रचना झालेली आहे. हा बंगला अंतिम टप्प्यात आहे, केवळ काही कामे बाकी आहेत. तर या ठिकाणी अनेक कुटुंब राहायला देखील आलेले आहेत. त्यामुळे मनाला मोहेल असं दृश्य आपल्याला हे दिसतं. अशा पद्धतीनं कॉलनीचा हा फ्रंट लुक दिसतोय. या ठिकाणी आपण पाहू शकतो की अत्यंत छान बंगल्यांचं कलर कॉम्बिनेशन देखील झालेलं आहे आणि इतर सुविधा देखील या ठिकाणी दिसून येतात. तर आता बंगले जरी सर्व विकले गेलेले असले तरी देखील या ठिकाणी फ्लॅट बुकिंग मात्र आता सुरू होणार आहे. त्यामुळं ज्यांना या ठिकाणी राहायला येऊ वाटतं अशा लोकांसाठी आता फ्लॅटचं बुकिंग देखील सुरू आहे. आमचा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.